नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय रुचकर व खमंग असा होण्यासाठी खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, हिरवी मिरची मिक्सरला वाटून घेतल्यानंतर त्यात थोडे मीठ व लिंबू पिळून ठेवावे व नंतर ती पेस्ट फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे हिरव्या मिरचीचा रंग काळा अजिबात पडत नाही व ती जास्त वेळ टिकून राहते. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर दोन, गॅस शेगडी धुताना दोन्ही बर्नरवर स्टीलच्या वाट्या पालथ्या ठेवाव्यात. यामुळे बर्नरच्या होलमधून कचरा हा आतमध्ये जाणार नाही व बर्नरला गंजही पकडणार नाही. तर गॅस शेगडी स्वच्छ करताना तुम्ही ही टीप फॉलो करा. टीप नंबर तीन, हळद साठविताना त्यात तळाशी चार ते पाच लाल मिरच्या ठेवल्यास हळद वर्षभर चांगली राहते. तर हळद वर्षभर चांगली राहण्यासाठी ही टीप फॉलो करा. नंबर चार, कोणतीही भाजी बनवताना त्यात कांदा व टोमॅटो घालणार असाल तर प्रथम कांदा पूर्ण व चांगला परतल्यानंतर त्यात टोमॅटो टाकावा. पण आपण बऱ्याच वेळा काय करतो की कांद्यातच टोमॅटो दोन्ही एकत्रच टाकून देतो. यामुळं कांद्याचं परतणं थांबतं, यामुळे कांदा कच्चा राहतो, त्यामुळे कच्च्या कांद्याचा वास हा भाजीला येतो. तर तुम्ही पण कांदा व टोमॅटो भाजीला टाकणार असाल तर ही टीप फॉलो करा. अतिशय खास व महत्त्वाची टीप नंबर पाच, भाकरी बनवताना डायरेक्ट गॅसवर ठेवून भाजू नका, कारण गॅसचा धूर भाकरीमध्ये जातो, जो आपल्या आरोग्यासाठी किंवा शरीरासाठी हानिकारक आहे. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय महत्त्वाची व कामी येईल अशी टीप नंबर सहा, चिंचेचा कोळ पटकन करण्यासाठी चिंच गरम पाण्यात भिजत घाला, यामुळे चिंचेचा कोळ पटकन निघतो. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर सहा, उत्तप्पा करताना मिश्रण हे नेहमी पातळ किंवा घट्ट करू नये, तर ते मध्यमच ठेवावे. यामुळे खूप छान कुरकुरीत उत्तप्पा तयार होतो. तर उत्तप्पा बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर सात, गावरान चवीचं चटपटीत व झणझणीत असं पिठलं बनवताना पिठलं शिजत आल्यावर त्यात थोडंसं थंड पाणी घालावं. यामुळे पिठल्यात गुठळ्या ह्या अजिबात होणार नाहीत व पिठलं मोकळं मोकळं सुटसुटीत असं होईल. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर आठ, पिठले बनवताना ते झणझणीत व चटपटीत असं होण्यासाठी त्यात तिखट हिरवी मिरची भरपूर प्रमाणात पिठल्यामध्ये घालावी. तसेच कांदा व हिरवीगार लुसलुसीत ताजी कोथिंबीर पण त्यामध्ये भरपूर प्रमाणात घालावी. त्यामुळे पिठलं खूप जास्त स्वादिष्ट व झणझणीत असं होतं व कोथिंबीर जास्त प्रमाणात घातल्यामुळे पिठल्याला छान रंग पण येतो. तर गावरान चवीचं चटपटीत पिठलं बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर नऊ, गुळाची दशमी बनवताना त्यात खसखस व तीळ भाजून भरड करून घालावे. यामुळे गुळाची दशमी खूप छान टेस्टी अशी लागते. अत्यंत उपयुक्त टीप नंबर दहा, टोमॅटो चटणी करताना त्यात थोडासा गूळ व शेंगदाण्याचा कूट अवश्य घालावा. यामुळे चटणीला खूप छान चव येते व चटणी खूप जास्त टेस्टी लागते. अत्यंत उपयुक्त टीप नंबर अकरा, चिकन रस्सा बनवताना चिकनला हळद, मीठ व इतर मसाले लावून दहा ते पंधरा मिनिटे ठेवा. यामुळे चिकन रस्सा टेस्टी लागतो. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर बारा, मोदक बनवताना उकडीसाठी दोन वाटी तांदूळाची पिठी जर तुम्ही घेतली असेल तर त्यामध्ये दोन चमचे मैदा मिक्स करा. यामुळे मोदक करताना पारी अजिबात तुटत नाही. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर तेरा, तूप जास्त लाल किंवा करपले असेल तर त्यावर ताकाचे काही थेंब शिंपडा. तुपाला यामुळे करपट वास येणार नाही. अतिशय महत्त्वाची व कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर चौदा, मनुका आतड्याच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ते रक्त शुद्ध करतात. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची टीप नंबर पंधरा, खारीक खाल्ल्याने हाडे मजबूत होतात व पाठदुखी पण यामुळे थांबते. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत उपयुक्त टीप नंबर सोळा, मेथीचे ठेपले करताना त्यात दही व तांदळाची पिठी अवश्य घालावी. दह्यामुळे ठेपले छान लाटले जातात व तांदळाच्या पिठीमुळे ते अत्यंत खुसखुशीत असे होतात. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर सतरा, मोदक तळातून फुटू नयेत यासाठी उकडायला ठेवण्यापूर्वी ते पाण्यात बुडवून मगच वाफवायला ठेवावेत. यामुळे मोदकाला तडा अजिबात जाणार नाही किंवा ते फुटणार देखील नाहीत. तर उकडीचे मोदक बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत फायद्याची टीप नंबर अठरा, जंक फूडमध्ये शून्य पोषक तत्वे असल्याने शरीर व केसाची वाढ खुंटते. यामुळे जंक फूड जास्त प्रमाणात खाणे टाळले पाहिजे. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर एकोणीस, सध्या कडक उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. तर या कडक उन्हाळ्यामध्ये म्हणजेच या दिवसात कोथिंबीर टिकवण्यासाठी कोथिंबीर देठासकट कापडामध्ये गुंडाळून ठेवावी. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त व अत्यंत महत्त्वाची टीप नंबर वीस, उन्हाळ्याच्या दिवसात जास्त उष्णता असते म्हणून कैरीचं पन्हं, कैरीचं लोणचं, कैरीची चटणी याचं सेवन आवश्यक करावं. यामुळे शरीराला थंडावा मिळतो. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर एकवीस. उन्हाळ्यात अनेकांचा घोळाना फुटतो, म्हणजेच नाकातून रक्त येते. अशा वेळी कैरीचं सेवन आवश्यक करावं. यामुळे हा त्रास कमी होईल. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर बावीस. कोणतेही धिरडे करताना कांदा हा चिरून घालण्याऐवजी त्यामध्ये किसून घालावा. यामुळे धिरडे खुसखुशीत असे होते. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त व फायद्याची टीप नंबर तेवीस. दुधात जायफळ उगाळून लावल्यास चेहऱ्यावरील काळे डाग जातात व फोड पुरळ येणे बंद होते किंवा कमी होईल. उन्हाळा स्पेशल अत्यंत उपयुक्त टीप नंबर चोवीस. उन्हाळ्यात पोटात आग व जळजळ हा त्रास मट्टा पिल्याने कमी होतो. अत्यंत महत्त्वाची व अत्यंत उपयुक्त टीप नंबर पंचवीस. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी मट्ट्याचे सेवन आवश्यक करावे. मट्टा हा त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. प्रत्येक महिलेसाठी अतिशय खास टीप नंबर सव्वीस. दररोज चेहऱ्यावर कोरफडीचा गर व हळद मिक्स करून एकत्रित मिश्रण चेहऱ्यावर लावावे. यामुळे रंग उजळतो व चेहरा हा टवटवीत फ्रेश होतो. प्रत्येक गृहिणीसाठी अत्यंत उपयुक्त व कामाची टीप नंबर सत्तावीस. घरात खूप माशा येत असतील तर पाण्यामध्ये मीठ टाकून त्याने फरशी पुसून घ्या. यामुळे माशा कमी होतील. प्रत्येकाच्याच उपयोगी येईल अशी अत्यंत महत्त्वाची व फायद्याची टीप नंबर अठ्ठावीस. शेवगा हा त्वचारोग, हृदयरोग, कॅन्सर, डोळे व कानाच्या आजारावर उपयुक्त आहे. तसेच हाडे मजबूत ठेवण्यासाठी शेवगा फायदेशीर आहे. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.